धक्कादायक व्हायरल व्हिडिओ. इंस्टाग्रामवर पोस्ट केलेला एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. रिलीज झाल्यापासून लाखो वापरकर्त्यांनी तो पाहिला आहे. 2.5 लाखांहून अधिक वापरकर्त्यांनी तो लाईक केला आहे. चित्रपट आणि कथामध्ये आपण प्रेयसी दुसऱ्याशी लग्न करताना पाहिले आहे आणि दुर्दैवी प्रियकराला अशुद्ध हालत सोडले आहे. येथे कुटुंब आणि वडिलांच्या सन्मानासाठी मुलगी शांतपणे तिच्या आनंदाचा त्याग करते आणि लग्न करते. तथापि काळ बदलला आहे आणि जोडपी अनेकदा प्रेमासाठी कुटुंब आणि समाजाविरुद्ध बंड करतात. सर्वांसमोर मैत्रिणीच्या मागण्या पूर्ण झाल्या. या बंडाचा एक व्हिडिओ सध्या इंटरनेटवर व्हायरल होत आहे, जो वापरकर्त्यांनी धक्का देत आहे. ते म्हणतात की एखाद्या चित्रपटासाठी दृश्यासारखे दिसते, वास्तव नाही. तथापि हे चित्रपट नाही, एक सत्य घटना आहे. व्हिडिओ पाहून हे स्पष्ट होते की त्या तरुणीचे लग्न दुसऱ्या कोणाशी तरी होणार होते. लग्नाची तयारी पूर्ण झाली होती आणि घर सजवले होते. दरम्यान तिचा प्रियकर येतो आणि कपाळावर सिंदूर लावून तिला घेऊन जातो. व्हिडिओमध्ये तरुणी लग्नस्थळाने हात धरून निघताना दिसते. लग्नासाठी संपूर्ण घर सजवण्यात आले होते. जेव्हा प्रियकर आला आणि सर्वांसमोर तिचा हात धरून घेऊन गेला.